मित्रांनो, मला थायरॉईड झालाय हे तुम्ही बऱ्याचदा तुमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांकडनं, खास करून महिलांकडनं, बहीण असो, मावशी असो, आत्या असो, कुणाकुणाकडनं तरी तुम्ही ऐकतच असाल की थायरॉईडचा आजार आहे, थायरॉईडच्या गोळ्या चालू आहेत. आणि ह्या थायरॉईडचा आजार लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत बऱ्याच लोकांना होतो हे तुम्ही बघत आहात. तर हा थायरॉईडचा आजार नेमका आहे तरी काय? हे थायरॉईड होतो कशामुळं? या थायरॉईडचं काय कारणे आहेत? लक्षणे काय आहेत? त्याचे रिस्क फॅक्टर काय आहेत? हे प्रश्न तुमच्या मनामध्ये बऱ्याचदा मी येताना बघतो. कारण माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात थायरॉईडचे, तर त्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न असतात. मी असं खूप नोटीस केलंय की थायरॉईडचे जे काही ट- ट्रीटमेंट घेणारे पेशंट आहेत त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न वारंवार डोकं काढत असतात. आणि ह्याच प्रश्नांचं उत्तर द्यायला मी हा नवीन व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.